कुठल्याही महिलेला जर नामोहरण करायचं असेल, थोडक्यात आपण असं म्हणूया की तिची बोलती जर बंद करायची असेल तर काय करायला हवं? आपल्याकडे गेल्या अनेक वर्षाच्या इतिहासातून एक गोष्ट लक्षात आलेली आहे आणि ती म्हणजे एखाद्या महिलेची बोलती बंद करायची असेल तर तुम्ही तिच्या चारित्र्यावर शिंतोडे ओढा. मग ती महिला त्याविषयी काहीही बोलणार नाही, तिचं मत मांडणार नाही, अशा पद्धतीची व्यवस्थाच जणू काही आपण तयार करतो. आणि हे कुणी जाणून बुजून करत नाही हं, हे ऑटोमॅटिक इतकं आपल्या अंगामध्ये भिनलेलं आहे की ते घडवलं जात आहे याची जाणीवही आपल्या आजूबाजूच्या लोकांना होत नाही. तुम्हाला यावर विश्वास बसत नसेल ना, तर हा विश्वास बसण्यासाठी आत्ता सुरू असलेला मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर लक्ष द्या. या मुद्द्यांवर मुळात किती नेते व्यक्त झाले? माध्यमांनी कुठलेही प्रश्न न विचारता किती नेते व्यक्त झाले? अगदी बोटावर मोजण्या इतके. कारण कुणाचीही नाराजी पत्करणं या नेत्यांना परवडणारं नाही, एवढी बुद्धी जी आहे ती त्यांच्याकडे नक्कीच आहे. अशाच परिस्थितीमध्ये राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांनी आपली काही मतं मांडली. आता या मताच्या विरोधात आपण खरं तर असू शकतो, बरोबर की नाही? कारण सगळ्यांच्याच मताशी आपण सहमत असावं असं काही गरजेचं नाही. पण आपण जर सहमत नसू तर आपलं मत आपण कसं प्रदर्शित करावं याचे काही तारतम्य आपण बाळगायला हवं. पण जसं मी म्हटलं की एखाद्या महिलेची बोलती बंद करायची असेल तर तुम्ही तिच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवणं हा जो काही पूर्वपार चालत आलेला इतिहास तो पुन्हा एकदा रिपीट झाला आणि मेघना बोर्डीकर ट्रोल झाल्या. विचारांवर जर त्या ट्रोल झालेल्या असत्या तर याबद्दल आपली कुठलीही सहमती किंवा असहमती असायची गरज नव्हती. आता तुम्ही म्हणाल की अरे त्या तर भाजपच्या आहेत, बरोबर की नाही? पण कुठल्याही पक्षाची महिला असो, कुठल्याही पक्षाची महिला नेता असो, ती आजतागायत ट्रोल झालेली नाही असं झालंच नाही. या उदाहरणादेखील तुम्हाला घ्यायचं असेल तर चित्रा वाघ, रुपाली चाकणकर आणि अगदी प्रियंका गांधी आणि स्मृती इराणीही यातून वाचलेल्या नाहीये.
कुठलाही पक्ष असेल, कुठलंही राजकारण असेल, हे या महिलांना केवळ त्यांचे विचार आहेत म्हणून स्वीकारायला अजूनही तयार नाहीये. राज्य महिला आयोगाच्या कार्यपद्धतीवर जेव्हा शंका उपस्थित केल्या गेल्या तेव्हा अतिशय हीन पद्धतीच्या कमेंट्स ज्या आहेत त्या रुपाली चाकणकरांच्या वॉलवर आपल्याला अजूनही बघायला मिळतील. प्रियंका गांधी ज्या काँग्रेसच्या नेत्या म्हणून समजल्या जातात, इंदिरा गांधींबरोबर त्यांची कुठेतरी तुलना केली जाते आणि ते काँग्रेसचं फ्युचर आहे अशा पद्धतीनं त्यांच्याकडे बघितलं जातं, पण त्यांच्या विरोधात मात्र आपल्याला याही पेक्षा खालच्या थरावरचे मीम्स अनेकदा व्हायरल झालेले आपण पाहिलेले आहेत. याबरोबरीनं स्मृती इराणी असतील. स्मृती इराणी आपल्या पक्षाची बाजू जेव्हा हिरहिरीने मांडत होत्या त्यावेळेला त्यांच्यावरही अशाच पद्धतीचे गलिच्छ शिंतोडे उडवले गेले. अगदी त्यांनी किती डिवोर्स घेतले, त्यांचा नवरा कोण होता, त्या घरी कशा राहतात इत्यादी इत्यादी इत्यादीवर प्रकाश टाकण्याचा सोशल मीडियातून प्रयत्न केला गेला. आणि अर्थात या सगळ्या प्रोसेसला कुठलाही पक्ष अपवाद नाही, कुठल्याही पक्षाचे कार्यकर्ते अपवाद नाहीये. त्यामुळे भाजप असेल, काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा आणखीन कुठलाही पक्ष असेल, या पक्षातल्या महिलांना आपण नेता म्हणून खरंच स्वीकारतो आहोत का, असा प्रश्न खरं तर आपण स्वतःला विचारायला हवा. पण त्याही पुढे जाऊन मुळातच आपण कुठल्याही महिलेला तिचं मत आहे हेही विचारात घेतो का? या सगळ्या घटनाक्रमावर तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला अगदी ऐकायला आवडेल, कारण आमचा संवाद हा आम्ही नेहमी दोन बाजूने ठेवण्याचा प्रयत्न करतो. महिलांना त्यांची जागा दाखवून देण्यात जितकी हिरहिरी दाखवली जाते तितकंच त्यांचं नेतृत्व कौशल्य आपण स्वीकारू शकतो का, किंवा त्यांना नेता म्हणून आपण सहज स्वीकारू शकतो का, याच्यावर सोशल मीडियाच्या माध्यमातून गेल्या काही काळामध्ये प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. हा प्रश्न केवळ मेघना बोर्डीकर, रुपाली चाकणकर, स्मृती इराणी किंवा प्रियंका गांधी यांच्यापुरता मर्यादित नाहीये. हा प्रश्न आहे आपल्या समाजाचा, कारण सोशल मीडिया हे आपलंच आता आरसा बनलेला आहे आणि हा आरसा पावलोपावली तुम्हाला तुमच्या समाजाचा खरा चेहरा दाखवतो आहे. हा चेहरा तुम्हाला असा हवाय का, आणि नको असेल तर तो कसा बदलता येईल याच्यावरही मॅक्स वुमनच्या मार्फत आपण जरा विचार करूया. तुर्तास इथेच थांबूया.